Hi, hello, good afternoon. तर भेटतोय बऱ्याच दिवसातून आणि आता मी बऱ्याच दिवसातून चाललो आहे कॉलेजला, कारण की आता सेकंड इयर माझं चालू होईल. तर त्यासाठी मी आता ॲडमिशन घ्यायला जातो कॉलेजमध्ये. आता बघू काल काय हाल आहेत कॉलेजचे, म्हणजे काय कसं आहे, काही बदल झाले का काय, तुम्हाला मी दाखवेल. चला तर आता मी गाडी घेऊन चाललो आहे आता स्टेशनला. स्टेशनवर पार्किंगच्या इथे मी ठेवेल आणि मग आपण नंतर तिकडे जाऊन भेटू.
तर आता मी जस्ट गाडी पार्किंग केलेली आहे. तर मी आलो स्टेशनला आणि नंतर म्हणजे घरी जाताना तुम्हाला मी दाखवेल गाडी कुठे पार्क केली ते. तर चला मी पटापट, म्हणजे टाईम नाही म्हणून पटापट आपण जाऊ. तर आता ब्रिज वगैरे चढून झालेलं आहे. इथे सगळ्यांचे बोर्ड लावलेत बघा, अनंतम रिजन्सी त्यांनी ॲडव्हर्टाईज करण्यासाठी इथं बोर्ड लावले. तर आपल्याकडे वेळ नाही, ट्रेन तर बघा आलेली आहे.
स्थानकों पर रुकेगी.
आणि आता जस्ट आलो मी प्लॅटफॉर्मवर आणि प्लॅटफॉर्मवर बघा TC येत वाटते. हे बघा इथे TC आहेत, कॅमेरा खाली करू तर तिकीटर आहे, ऑनलाईन काढलेला मी. तर जस्ट आली ट्रेन आणि ट्रेनमध्ये मी बसलो आणि मस्त हवा खात. दरवाजाच्या थोडा लांब आहे मी, जवळ नाही, दरवाजाच्या जवळ नाही राहत मी उभा, थोडा लांब आहे. तर बघा मी झूम करून असे व्हिडिओ काढले बघा तुम्ही. तर बऱ्याच दिवसातून ट्रेनचा हा प्रवास मुंबई साईडला, कॉलेज चालूच होतं आपला, डेली असायचा. तर आता बऱ्याच दिवसातून बघू कसं वाटतंय. पोहोचलो मी आता जस्ट ठाण्याला, ठाणे स्टेशनला. तर आता पटापट उतरतो आणि कॉलेजला जायला निघतो मी. तर आता पटकन जिना चढतो, कारण की घास गरम होतो मला, आधीच घाम लय फुटले. तर पटापट उतरून ब्रिज वगैरे उतरून आता आपण निघू. तर बघू शकता माझी तयारी, टाइमपास. तर हे बघा बरेच दिवसातून मी हा सीन बघतोय आपल्या ठाणे स्टेशनचा. मला सकाळी सकाळी एकदम मस्त सनराईज होते तेव्हा लई भारी वाटतं, हा माहोल लई भारी वाटतं. तुम्हाला तसं वाटत नसेल तुम्ही येऊन बघा सकाळी सकाळी इथं. जस्ट आलो मी कॉलेजमध्ये, आता बघता ॲडमिशन वगैरे करता हो, मग तुम्हाला भेटू. तर माझं आता जस्ट ॲडमिशन वगैरे सगळं करून झालेलं आहे. तर मी काही आतमध्ये दाखवलं नाही, कारण की स्टुडंट नवीन नवीन येत होते ना ॲडमिशन घ्यायला, तर मला थोडी लाज वाटत होती. तर हा बघा मार्केट आपला ठाण्याचा बरेच दिवसातून. गाईज लय बरं वाटतं मला, ऊन पण रास लागतं, कारण की माझी दादा तंदुरीच झाली म्हणून अख्खी शिजले मी, पण तरी पण ठीक आहे, तरी पण बऱ्याच दिवसांनी येतोय तरी जरा बरा वाटला म्हणा. पण तुम्हाला एक KR रोडची खासियत सांगता हो, माणसं कमी गाड्या जास्त. बस बघा किती असतं इथं, माणसं कमी, एक आवशी गल्ली, तीन बस, रिक्षा, मोठा रस्ता आहे असून पण हेच रोडने काय माहीत काहीतरी असेल त्यांचा. तर इथं ना काही फेमस मामलेदार मिसळ भेटतं. मी रासवेला खाली, मला रास पटतं.
तर ही बघा मार्केटमध्ये आवडी बाया या उभ्या आहेत, पोरी साड्या घालून. बघा, त्यांना बसायचं का शिकवलंच नाही. तर त्यामुळे त्यांचे एके मॅनेजरने मला बोलवले. तर मी पटकन स्टेशनला बसून, मला जरा काम होता म्हणून, घरी पण मला अर्जंटमध्ये पटकन काम होता, मला मामासोबत जायचं होता बाहेर. तर मी पटापट ट्रेनमध्ये बसलो, तुम्हाला काही दाखवलं नाही. तर फास्ट ट्रेनमध्ये मी बसलो आहे. काय काम आहे काय माहिती अर्जंटमध्ये मला, मामाला, मामीला आणि मम्मीला आम्हाला जायचं आहे अर्जंटमध्ये. तर जस्ट आला पटकन आता डोंबिवली स्टेशन आणि आता पटापट मी गाडी घेऊन माझी जातो. तर त्याआधी मी तुम्हाला गाडी कुठे लावली ते दाखवायचं आहे तुम्हाला, मला माहिती आहे. तर आता पटापट आपला ब्रिज चढून डोंबिवलीचा चालता फिरता आपाप चालता फिरता जिना. तर ॲक्सिलेटरबद्दल मला माहीत आहे, पण तरी पण मी असं डायलॉग मारतो. तर आता ब्रिजवरून पटकन आता उतरायचा आणि पटकन आपला गाडी घेऊन जायचं. तर चला आपण आता गाडी पार्किंग कुठे लावली आहे तिथं आपण आता जाऊ. तर आता इथं लावली मी गाडी पार्किंग PP चेंबरच्या इथं. बघा तुम्ही, इथे सगळ्या गाड्या पार्क असतात. इथं माझी लालपरी, आता हिला गणपती बाप्पा मोरया. चला आता हिला घेऊन आपण जाऊ घरी पटापट अर्जंटमध्ये, कारण की आपल्याला एक काम आहे. तर आता मी पहिले गाडी काढतो, पण बघू लई ऊन. तर काही नाही, आमच्या कॉलेजच्या इथं मी 12पर्यंत इथं एक कॉलेजमध्ये शिकलो. तर त्याच्याच समोर एक थंड्यावाला आपल्याला मिल्कशेक वगैरे, तर त्याच्याकडून मी आता घेतोय थंडा, कारण की लई ऊन लागतं. तर एक चॉकलेट मिल्कशेक आपण मागवलेला आहे. बघा कसा ए हां, तर झालेला आहे आपल्याला. तर देसल रे दे पटकन. तर बघा कसं वाटतं चॉकलेट मिल्कशेक, लई भारी लागतं, हे फेमस आहे एकदम, लई भारी लागलं. तर आता पाहिजे पितो आणि मग गाडी.
तर आता जस्ट आपला सरबत पिऊन झालेला आहे आणि आता आपण जाऊ डायरेक्ट आता घरी, कारण की मम्मी पण वाट बघत असेल. तर चला आता आपण घरी जाऊ.
तर सगळ्यात आधी मी तुम्हाला सॉरी बोलतो, त्याचं कारण म्हणजे तुम्हाला मी मगाशी सांगितलेला की मला बाहेर जायचं आहे का अर्जंटमध्ये, मला मामाने कॉल केलेला, तर त्यासाठी मी चाललो आहे आता बाहेर. तर सॉरी, मी तुम्हाला नंतर डायरेक्ट काम झाल्यावर डायरेक्ट तुम्हाला भेटतो मी. तर काही माझं जस्ट आता काम झालेलं आहे आणि आम्ही आलो आहे तर जेवायला. आपला हेडुसन गाव आहे ना, त्याच्या समोरचा सोनाली धाबा, राणी धाब्याच्या समोरचा सोनाली धाबा. तर आता बघू, हे बघा आमच्या मामाची पोर. तर आता बघू आपण काय काय नाश्ता करू, कारण की एकदम आमचं काम झालेलं आहे. तर लई भूक लागली. आता वाजले 9:30. तर मामी आणि मम्मी आणि मामा पुढे गेले, मामा थोडा अरेंजमेंट करतो बसायची. तर हे बघा मामाची पोर आमचे काहीतरी बडबडते, जाऊ दे.
जसं काही vlog चालू केला ना, आता यो कुकन टाकू, कवर कुठेतरी लपवायला लागेल आता म्हणा, म्हणजे असा टाइमपास कुठेतरी.
तर आमची सीट अरेंजमेंट झालेली आहे. तर आम्ही आता मागवली स्टार्टरसाठी तंदुरी. तर त्यासाठी त्यांनी आम्हाला टाइमपाससाठी तुम्हाला दाखवतो बघा काय जेवायला दिले. ही बघा, ही माझा फोटो काढतं. सॉरी, जेवायला नाही, टाइमपास खायला दिले आम्हाला. हे वाट्या आपल्या कुरकुरे वाट्या असतात आणि चटणी. तर आमच्या आता तंदुरी आलेली आहे, तुम्ही बघू शकता कसं एकदम मस्त वाटते. ही हृदय बघा कशी खायला बसले. तर आता माझा पण खाऊन झालेला आहे थोडासा. तर आता त्याच्यानंतर आम्ही जेवायला मागू. तर जेवायला आलेला आहे आपला नान रोटी आणि चिकन लपेटा. तर आता आम्ही खातो, आम्ही पण खातो. तर आमचं जेवण झालेलं आहे, तर आता आम्ही घेतो पार्सल. आणि बघा इथं बदक आहेत, हे बघा इथे भारी भारी बदक आहेत. तर आता डायरेक्ट आपण घरी गेल्यावर भेटू.
तर गाईज, परत एकदा तुम्हाला सॉरी, कारण तुम्हाला मी दाखवलं नाही, कारण की माझी चार्जिंग एकदम सगळी संपलेली. तर मी पटकन गेलो केस कापला, कारण की माझा उद्या इंटर्नशिपचा पहिला दिवस. तर आता बघू आपले 4 महिने कंटिन्यू काही vlog होणार तर नाही, काही फंक्शन असला तरच, नाहीतर. तर काही सॉरी सॉरी सॉरी. तर कारण मी मध्येच व्हिडिओ थांबवली, कारण मला लई गरम होत होती हॉलमध्ये. तर मी पटकन कपडा काढून मी गेलो, आलो बेडरूममध्ये. तर मी टॉपिक तोच कंटिन्यू करतो. तर मी बोलत होतो 4 महिने काय मला कंटिन्यू करता येणार नाही, कारण की इंटर्नशिपसाठी मी तुम्हाला माहिती आहे हॉटेल मॅनेजमेंटचा कोर्स करतो आहे. तर आता मी हॉटेलला जाईल इंटर्नशिपसाठी, तर त्याच्यामुळे काही हॉटेलमध्ये कसं अलाव नसतं आतलं काही वगैरे काही दाखवण्याचं. त्यामुळे मी उद्यापासून हॉटेलला जायचा vlog काही टाकणार नाही, कारण की परमिशन नसते. तर ठीक आहे, तर आता मी आजचा vlog इथेच एंड करतो. आणि काही फंक्शन वगैरे काय असेल मधले मधले, काही मी कुठे गेलो, कधी सुट्टी असली तर ते टाकेल. तर त्यासाठी तुम्हाला मी सॉरी बोलतो. तर ठीक आहे, तर bye, good night, take care आणि लवकरच आपण भेटूया नवीन व्लॉगमध्ये.